माझा ऑब्व्हियस प्रश्न हाच आहे की मुंबई महापालिकेची सत्ता एन केन प्रकारे जर का मातोश्रीला पुन्हा मिळवायची असेल तर राज ठाकरे यांची गरज त्यांना आहे असं भाजप सांगताय, त्यात किती तथ्य आहे?
शिवसेना आणि मुंबई हे समीकरण काय आजचं नाहीये. गेले पंचवीस वर्ष सलग मुंबईच्या जनतेने मुंबई महानगरपालिकेचा कारभार शिवसेनेच्या हातात दिलेला आहे. एकटी शिवसेना लढली दोन हजार सतरा मध्ये, सगळे विरोधात होते, तरी देखील शिवसेनेचा महापौर बसलेला आहे. परंतु महाराष्ट्राच्या मनात, मराठी माणसाच्या मनात ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भावना आहे आणि या भावनेला प्रतिसाद देत उद्धव साहेब ठाकरे असतील, राजसाहेब ठाकरे असतील, यांनी आपलं एक एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या हिताचं दोघांनीही सांगितलेलं आहे की आमचे बाकीचे प्रश्न महाराष्ट्राच्या हिताच्या समोर गौण आहेत आणि म्हणून आम्ही एकत्र येतोय, असं दोन्ही ठाकरे बंधूंनी सांगितलेलं आहे. निवडणुका हा एक पाच वर्षात येणारा एकदाचा विषय असतो, परंतु मराठी माणसाची ताकद, मराठी माणसावरती असलेलं शिवसेनेचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं प्रेम, या सगळ्या गोष्टी एकत्र जर केल्या, मला शंभर टक्के खात्री आहे शिवसेनेची सत्ता पुन्हा मुंबई महानगरपालिकेत येईल, हा माझा विश्वास आहे.
Anil Parab, पुन्हा तोच प्रश्न आहे की वेगवेगळा डेटा हा दिला जातोय, मागचे काही दाखले वेगळे दिले जात आहेत की मुंबईमध्ये मराठी टक्का कमी होतोय, पण खरंच मुंबई महापालिकेसाठी जी वोटर लिस्ट असेल किंवा मतदार यादी असेल त्यामध्ये मराठी टक्का नेमका कोणता? आणि मी जर का असं विचारलं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावरती तुमची वोट बँक कोणची, तर काय?
माझा साधा प्रश्न आहे, मुंबईमध्ये मराठी माणूस म्हणजे नुसता मराठी जातीने आणि भाषेने मराठी होत नाही. मुंबईतला जो माणूस ज्याच्या पिढ्यानपिढ्या मुंबईत गेलेल्या आहेत, जो स्वतःला मुंबईचा नागरिक समजतो, मुंबईने ज्याचं करिअर घडवलेलं आहे आणि ज्याचं मुंबईवर प्रेम आहे, तो मुंबईकर मराठी आम्ही समजतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मुंबईत आम्ही शिवसेनेने जिंकलेले कित्येक वॉर्ड असे आहेत की जिकडे मराठी माणसाची लोकसंख्या कमी आहे.
तरी देखील तिथे शिवसेनेचे उमेदवार जिंकलेले आहेत. याचं कारण असं आहे की जो शिवसेनेचा कार्यकर्ता आहे हा जात पात धर्म न बघता वेगवेगळ्या समाजातल्या मुंबईतल्या लोकांची सेवा करतो. आणि म्हणून मग उत्तर भारतीय असतील, मुस्लिम असतील, दक्षिण भारतीय असतील, वेगवेगळ्या समाजातले लोक देखील शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करतात. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आपण मुंबई म्हणजे फक्त मराठी भाषा बोलणारे हे मराठी समजू नका. मराठी तो आहे जो मुंबईत राहिला, मुंबईत वाढला, त्याला मुंबईवर प्रेम आहे, ज्याचं मुंबईमध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ज्याला असं वाटतं की हीच माझी मातृभूमी आहे, हीच माझी कर्मभूमी आहे, तो मुंबईकर मराठी आहे असं आम्ही समजतो. त्यामुळे तुमचा हा डाटा, हे डाटा काय आजचे नाहीयेत. मुंबई मराठी माणसाला मिळणार नाही असं फार पूर्वीपासून नेत्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की मुरली देवरा साहेबांचं पण एकदा स्टेटमेंट होतं की मराठी माणूस संपलेला आहे.
हम्म.
मराठी माणूस जो आहे तो जागेवर आहे आणि मराठी माणसामध्ये एवढी ताकद आहे की शिवसेनेला परत ही मुंबई महानगरपालिकेची सत्ता मिळवून द्यायची. त्याच्यात तुम्ही जे म्हणताय मराठी भाषा बोलणारे, नुसते भाषा बोलणारे मराठी नाहीत. आज माझ्या शेजारी उत्तर भारतीय राहतो, माझ्यापेक्षा चांगला मराठी बोलतो. सत्यनारायणची पूजा मराठीत होते त्याच्या घरात, त्याची मुलं मराठी मीडियम मध्ये शिकली, त्याच्या मुला मुलाचं लग्न मराठी पद्धतीने झालं. आता ह्याला काय मी उत्तर भारतीय म्हणू का मराठी म्हणू? असे कित्येक लाखो लोक मुंबईत आहेत ज्यांनी मुंबई आत्मसात केली आहे, मराठी आत्मसात केली आहे आणि ते सगळे शिवसेनेचे हितचिंतक आहेत.
अ, Anil Parab, एक प्रश्न असाही आहे की मुंबईमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. एकीकडे राज ठाकरे यांची मदत उद्धव ठाकरे घेतायत का तर मराठी मतांमध्ये विभाजन होऊ नये म्हणून, पण उद्या राज ठाकरे सोबत आले तर जी मुस्लिम मतं मागच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींना, या दोन्ही निवडणुकांना बऱ्यापैकी उद्धव सेनेकडे आली किंवा महाविकास आघाडीला आली उद्धव ठाकरे यांच्यामुळं, असंही मी म्हणेन, राज ठाकरे सोबत आल्यामुळं मुस्लिम मतं विभागणार नाहीत कशावर?
मुस्लिम मत विभागाचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की मुस्लिम मतांना आज उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य झालेलं आहे, उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व मान्य झालेलं आहे.
आम्ही जे काय आमची हिंदुत्वाची भूमिका आहे ही मुस्लिम समाजाच्या समोर वारंवार मांडलेली आहे आणि आमच्या हिंदुत्वामध्ये त्यांना काही ऑब्जेक्शन आहे असं त्यांचं बिलकुल म्हणणं नाहीये. नाहीतर त्यांनी आम्हाला मतदान केलंच नसतं. आम्ही आमची हिंदुत्वाची भूमिका आजही सोडलेली नाहीये. बाळासाहेबांनी देखील जे हिंदुत्व आम्हाला शिकवलेलं आहे, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व, जो राष्ट्रावरती प्रेम करतो तो आमच्यासाठी हिंदू आहे आणि त्याच्यामुळे हिंदुत्व आम्ही सोडलेलं नाहीये. हिंदू म्हणून आम्ही जी काही मतं मागतो ती राष्ट्रीयत्वाची मतं मागतो. राज ठाकरेंना देखील राज ठाकरेंचे कित्येक कार्यकर्ते आज मुस्लिम आहेत. आज मुस्लिम एरियामध्ये राज ठाकरेंचा पक्ष वाढलेला आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेंचं मुस्लिम समाजाबरोबर काही भांडण आहे असं समजायचं काही कारण नाही. हे काही लोक जाणून बुजून ही आग भडकवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मला असं त्याच्यात बिलकुल वाटत नाही की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुस्लिम समाज आमच्यापासून दुरावला जाईल.
Anil Parab, आणखीन एक प्रश्न हा आहे की हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे तो पथ्यावरती पडला ठाकरे बंधूंच्या आणि त्या हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही बंधू एकत्र आले आणि आज कदाचित उद्या निवडणूक पूर्व युती होईल.
आमचं परत म्हणणं असं आहे की हिंदीच्या विरोधात आम्ही नाही. आमचा विरोध सक्तीला आहे. ज्याला जी भाषा शिकायची आहे, ज्याला योग्य वाटतं, पण मराठी ही कंपल्सरीच असायला पाहिजे. मराठी ही सक्तीचीच असायला पाहिजे. मग त्यानंतर ज्याला जी भाषा शिकायची आहे ती शिकू देत, परंतु जबरदस्तीने, सक्तीने, अगदी कोवळ्या वनावरती सक्ती लादून त्याला हिंदी शिकवायचं आणि त्याचं हिंदीकरण करायचं, याला आमचा विरोध आहे. आमचा पहिल्यापासून पहिलीपासून हिंदी शिकवण्याला सक्त विरोध आहे. मराठी मातृभाषा, महाराष्ट्राची भाषा ही शिकलीच पाहिजे प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने. हिंदी जोर जबरदस्तीने तुम्ही शिकवू नका. ज्यांना ऐच्छिक भाषा ठेवा, ऐच्छिक ज्यांना शिकायची आहे ते शिकतील, ज्यांना दुसरी कुठली भाषा शिकायची आहे ते दुसरी कुठली तरी भाषा शिकतील, परंतु जोर जबरदस्ती करून मला पुन्हा पुन्हा असं वाटतं की भारतीय जनता पक्ष आणखी महायुतीचं सरकार हे वेगवेगळे असे विषय आणून महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष त्यांच्या अपयशापासून दूर काढावं यासाठी वेगवेगळे विषय आणतं. त्याच्यातला हा हिंदी सक्तीचा एक विषय आहे असं माझं स्वतःचं मत आहे.